प्रणाम. शरद पवार अर्धवट जेव्हा बोलतात त्यावेळेला ते भयंकर धक्कादायक आणि धोकादायक असं काहीतरी सूचित करून जातात आणि त्यातला अर्थ आणि अनर्थ हा मीडियालाही बरोबर कळतो आणि लोकांनाही बरोबर कळतो की काय शरद पवार असं अर्ध्यावर नेऊन असं सोडतात बरोबर की त्यानंतर ते जे त्यांनी सोडलेलं पिल्लू असतं किंवा पुडी सोडलेली असते ती बरोबर जिथे जाऊन धडकायची तिथे जाते आणि बरोबर त्याचा जो अपेक्षित परिणाम त्यांना हवा आहे तो होतो. आता शरद पवारांनी आता कसं झालंय की सगळे संजय पवारच्या आपल्या आपल्या संजय राऊतच्या पातळीवर घसरायला लागले, शरद पवार पण घसरायला लागले. वैयक्तिकरित्या कोणी मद्यपान करतो नाही करत याच्याबद्दल खरं म्हणजे कोणी काही बोलूच नाही. याचं कारण शरद पवार शपथ घेऊन सांगतील का की त्याने आयुष्यात कधी मद्यपान केलं नाही? सांगतील? नाही सांगू शकणार. याचं कारण मी तुम्हाला जे नेहमी सांगतो की एक विशिष्ट काळ होता ज्यावेळेला रामकृष्ण मोरे आणि मी हे त्यांच्या जवळ होतो आणि त्यांनी युवक अकादमी नावाची एक संस्था केवळ आम्हाला दोघांना सांभाळण्यासाठी आणि आम्हाला दरमहा काहीतरी मानधन देण्यासाठी म्हणूनच निर्माण केली होती. ती लेटरहेड संस्थाच होती. पण त्या काळामध्ये त्यांच्याबरोबर भटकत पण मी होतो, म्हणजे अगदी हेलिकॉप्टरपासून गाडीपासून तर ते दौऱ्यांपर्यंत बऱ्याच वेळा त्यांच्याबरोबर जात होतो. आणि पानशेतला त्यांचे काही पत्रकार मित्र आणि त्यांचे काही राजकीय मित्र यांच्या ज्या रात्री मैफिली चालायच्या त्याचाही मी साक्षीदार होतो. तर त्यामुळे शरद पवार जर म्हणतील की मी कधी मद्याला स्पर्शच नाही केला किंवा मी मद्य घेतलंच नाही, तर त्याचा प्रतिवाद मी एक साक्षीदार म्हणून करू शकतो की शरद पवार साहेबांनी देखील ते दारू नाही प्यायले पण मद्य प्यायले, त्यांनी ड्रिंक घेतला, असं त्याला आपण एलिव्हेट करूया, बरोबर चालेल. असं करतात ना की कामगार प्यायला तर ती गावठी दारूच असते, उद्देश नशा आणणं हाच असतो, पण ती दारू असते या गावठी असते. जरा एलिव्हेटेड मिडल क्लासवाला ज्या वेळेला घेतो त्यावेळेला मग ती कधी वाईन असते, कधी शॅम्पेन असते, कधी विस्की असते, कधी रम असते, आणखीन काय जे वेगवेगळे प्रकार आहेत ते असतात. मग ते त्याची ती ब्रँडची उल्लेख केला जातो. त्याच्यापेक्षा एलिव्हेटेड लोक जे असतात ते ड्रिंक घेतात. तर शरद पवारांनी उदयनराजे भोसलेंना टार्गेट करताना वैयक्तिक पातळीवर ते उतरले आणि ते असं म्हणाले की कॉलर उडवताना सकाळी का संध्याकाळी हे ज्यांना कळत नाही त्यांच्यावर मी काय बोलू.
बोलले, सूचित केलं, डायरेक्ट सूचित केलं की सकाळी का संध्याकाळी हे ज्यांना कॉलर उडवताना कळत नाही, का कळत नाही? त्यांना काय सूचित करायचं होतं शरद पवारांना? You guess it properly. त्यांना हेच सूचित करायचं होतं, हेच सूचित करायचं होतं की त्यांना पत्ता लागत नाही की सकाळी का संध्याकाळ, आणि तसं का होतं तेही त्यांनी सूचित केलं. पण एरवी राजघराण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातल्या एखाद्या व्यक्तीचा मान आणि अपमान हा विषय अगदी लावून धरणारे आणि त्याच्यावर लगेच तीव्र धारदार असे कॉमेंट्स करणारे लोक गप्प का? उदयनराजे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असले तरी ते छत्रपती घराण्याचे वारस आहेत आणि त्यांचा या पद्धतीने तुम्ही सूचक उल्लेख करणं आणि ते मद्यधुंद अवस्थेत कॉलर उडवतात, त्यांना सकाळ का संध्याकाळ पत्ता लागत नाही असं शरद पवारांसारख्या माणसाने सूचित करणं चुकीचं आहे, गैर आहे, अनैतिक आहे. शरद पवारांनी हे बोलत असताना खरं म्हणजे त्यांना असं काय डायरेक्ट कोणी विचारलं तर त्यांचे तिथले असलेले सहकारी मारहाण करतील कार्यकर्ते, म्हणून कोणी पत्रकार पण विचारत नाही. पण त्यावेळी ते म्हणाले की कॉलर उडवताना त्यांना सकाळी का संध्याकाळी हे ज्यांना कळत नाही त्यांच्याबद्दल मी काय बोलू. पण शरद पवारांच्याही या संदर्भातल्या कहाण्या आहेत ना, आहेत की नाही? आहेत ना. साक्षीदार आहेत का तुम्हाला? बरेच साक्षीदार आहेत. सुशीलकुमार शिंदेपासून अनेक नावं मी घेऊ शकतो की जे तुम्हाला त्यांच्या जवळचे निकटवर्ती होते आणि ते साक्ष देतील तुम्हाला. त्यामुळे दुसऱ्याच्या मद्यपानाबद्दल किंवा याच्याबद्दल बोलून त्याचा, विशेषतः तो छत्रपती घराण्यातला असताना त्याचा अपमान सूचक पद्धतीने, धोकादायक धक्कादायक पद्धतीने करताना शरद पवारांनी आपणही पूर्वायुष्यामध्ये ज्या वयात आज उदयनराजे आहेत ते वय लक्षात घेता आपल्याही पूर्वायुष्यामध्ये आपण काय करत होतो आणि आपण काय काय केलं आणि आपणही धुंद बेधुंद कधी कसे वागलो याचं भान ठेवायला हवं होतं असं मला वाटतं. शरद पवारांच्या चुका काढण्या इतका मी मोठा नाही, परंतु मी इतका छोटाही नाही की माझ्या आठवणी मी शेअर नाही करू शकत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.